नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण मस्तपैकी मुगापासून अगदी भन्नाट अशी रेसिपी बघतोय. ही रेसिपी तुम्ही जर एकदा करून बघाल ना तर मी तुम्हाला खात्रीनं सांगेन तुम्हाला ही रेसिपी इतकी आवडेल की तुम्ही ही रेसिपी सारखी बनवून बघाल. तर त्यासाठी आज आपण ना मुगापासून ही रेसिपी बनवतोय. तर मी तुम्हाला ह्या आधी वेगवेगळ्या प्रकारे मुगाच्या रेसिपी दाखवल्या होत्या, पण आजची रेसिपी ना थोडीशी युनिक आणि वेगळी आहे. त्यासाठी इथं बघा मी एक वाटी इतके मूग घेतले होते आणि ते स्वच्छ धुवून रात्रभर ते पाण्यामध्ये भिजत ठेवले आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता मूग चांगले भिजले गेले. तर आता ते एका साईडला ठेवले आणि त्यानंतर इथं बघा ते मी कॉटनचा कापड घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण काही खडे मसाले घालतोय. तर मी 2 छोटे तुकडे इथं बघा मी दालचिनी घातलेली आहे. त्यानंतर 2 वेलदोडे घालतोय, 2 ते 3 आपण लवंगा वापरतोय आणि त्यानंतर एक स्टारफूल वापरतोय. तर हा जो काही खडे मसाला आपण वापरला आहे ना तर ह्याची चांगली अशी आपण एक पोटडी बांधून घेणार आहोत, जेणेकरून हे सगळे खडे मसाले अगदी आतमध्ये राहतील. तर असं आपण का करतोय हेही मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेनच. तर अशा पद्धतीने बघा ह्याची एक मी घट्ट अशी पोटडी बांधून घेतली. त्यानंतर आपण जे भिजवून घेतलेले मूग होते तर हे आता आपण एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मूग भिजवल्यामुळे ते अगदी पटकन शिजतात. त्यानंतर मुगाच्या वरपर्यंत येईल असं साधारणपणे आपण पाणी घालणार आहोत. तर मुगाच्या वर आपण 1 इंच इथंपर्यंत आपण हे जे पाणी आहे ते मी घालून घेतलं आहे. ह्यामध्ये ना आता आपण थोडं मीठ घालूयात, जेणेकरून मूग जेव्हा शिजतील ना तेव्हा अगदी मिठाचा फ्लेवर खूप छान येतो किंवा अगदी मस्त आतपर्यंत मीठ मुरतं. त्यानंतर जी आपण खडे मसाल्याची जी पोटडी बांधून घेतली होती तर ती पण ह्याच्यामध्ये घातली आणि त्यानंतर आता आपण ह्याला झाकण लावून मीडियम गॅसच्या आचेवरती आपण ह्याला 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. 3 शिट्ट्यामध्ये ना हा मस्तपैकी मूग शिजतात. तर इथं बघा 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. झाकण काढून आपण चेक करूयात. आपल्याला दिसतंय बघा अगदी मस्तपैकी मूग चांगले शिजले गेलेले आहेत. अगदी मस्त मूग शिजतात आणि साधारणपणे ना हे मूग भिजल्यामुळे ना अगदी पटकन शिजतात. आता ही जी काही आपण मसाल्यांची पोटडी घातली होती तर ही साईडला काढून घेऊयात. त्यानंतर एका मोठ्या कढईमध्ये बघा मी 2 मोठे चमचे तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला कांदा वापरला आहे. साधारणपणे हा मी 2 मीडियम साईजचे कांदे वापरले होते. तर हा कांदा बघा हलका गुलाबी होईपर्यंत परतवून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान व्हिडिओ लागेल नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच बघायला मिळतील. कांदा हलका गुलाबी झाला की ह्यामध्ये मी 1 मोठा चमचा लसूणची पेस्ट वापरली आणि ती पण चांगली अशी मिक्स करून घेऊयात. आता आपण जी मसाल्यांची पोटडी वापरली होती त्यामुळं काय होतं, मसाल्यांचा जो काही फ्लेवर आहे ना तो मुगामध्ये येतो आणि त्याबरोबर काय होतं, जेव्हा ती पोटडी आपण सहजरित्या बाहेर बाजूला काढू शकतो. त्यामुळं खडे मसाले ना जेव्हा आपण रेसिपी करतो तेव्हा दाताखाली येत नाहीत, कारण दाताखाली जर मसाले आलेत ना तर बऱ्याचदा खूप उग्र असा सुगंध येतो आणि ते चांगलं वाटत नाही. त्यामुळं मी पुरचुंडे करून ती घातली होती. आता कांदा आणि आलं लसूण पण चांगलं परतलं गेलं तर ह्यामध्ये काही मसाले घालूयात. त्यासाठी गॅस बारीक केला. यामध्ये सुरुवातीला बघा पाव चमचा इतकी हळदपूड घातली. आता 1 ते 2 चमचे काश्मीरी लाल तिखट वापरूयात.
नंतर एक मोठा चमचा आपण याच्यामध्ये धनेपूड वापरते. माझ्याकडे चमचा छोटा आहे त्यामुळे मी 2 चमचे घातले. यामध्ये कोणतेही वेगळ्या प्रकारचे मसाले जात नाहीत, अगदी घरातलेच मसाले जातात, फक्त करण्याची प्रोसेस वेगळी आहे. आणि जी आपण पोटडी बांधली होती ना त्यामुळं अगदी मसाल्यांचा फ्लेवर ना जेव्हा मूग शिजतो ना तेव्हा खूप छान येतो. चांगल्या शिट्ट्या झाल्या ना की शिट्ट्याबरोबर सुगंध आला की लगेच आपल्या लक्षात येतं की अगदी मस्तपैकी मसाले आतपर्यंत गेलेले आहेत. आता हे कांदासोबत सगळे मसाले परतले गेल्यानंतर गॅस अगदी बारीक केला आणि ह्यामध्ये बघा मी पाववाटी दही फेटून घेतलं होतं तर ते घातलं. दही फारसं आंबट नसावं. दही घातल्यानंतर ना हे सगळं बघा 2 मिनिटं सुरुवातीला चांगलं असं मिक्स करून घेतलं. बऱ्याच जणांची तक्रार असते की जेव्हा जेव्हा ते दही वापरतात तेव्हा ते दही फुटतं. ते कशामुळं? जर तुम्ही दही जर फेटून घेतलं नसेल तर दही फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा दही फेटून घ्या. दही घालते वेळी गॅस अगदी बारीक करायचा आणि हे सगळं चांगलं असं मिक्स झालं की मग गॅस थोडा मीडियम करून मग मोठा गॅस करायचा, म्हणजे दही अजिबात फाटत नाही. दही चांगलं मिक्स झालं आहे तर आता आपण चवीनुसार मीठ पण घालूयात. लक्षात ठेवा आपण जेव्हा मूग शिजत होतो त्यावेळी पण आपण मीठ घातलं होतं, त्यामुळं अंदाज घेऊन मिठाचा वापर करा. तर अगदी मसाले पण बघा सगळे चांगले असे मिक्स झालेले आहेत आणि अगदी छान तेलाची तर्री पण सुटलेली आहे. आणि दही वापरल्यामुळे काय होतं आपल्या ग्रेव्हीला आणि आपल्या पूर्ण रेसिपीला एक छान टेक्स्चर येतं. तर मस्तपैकी तेल सुटले तर जे आपण मूग शिजवून घेतले होते ते संपूर्ण मी मूग घातले. आता हे सगळं बघा पुन्हा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. नेहमी आपण मुगाची आमटी किंवा मूग मसाला करतोच, पण हा जो वेगळ्या पद्धतीने केलेला मूग मसाला ना हा खूप छान लागतो. मी देखील तुम्हाला ह्या आधी बऱ्याच रेसिपी सांगितल्या होत्या आणि त्या तुम्हाला आवडल्या होत्या. आजची पण रेसिपी तशीच खास आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंटमधून सांगायला विसरू नका. तर आता बघा हे सगळं चांगलं मी मिक्स करून घेतलं आहे. सुरुवातीला तुम्हाला थोडंसं हे पातळसर वाटेल किंवा जर तुम्हाला आणखीन पातळ बनवायचं असेल तुम्ही थोडंसं गरम पाणी पण ॲड करू शकता, पण मला ना थोडं दाटसर हवा आहे, जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. आता साधारणपणे बघा 4 ते 5 मिनिटाला चांगली अशी उकळी काढून घेतली, दणकून अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता मगाचपेक्षा ना थोडासा हा मूग मसाला घट्टसर पण झालेला आहे. आता ह्याच्यावरती ना आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि गरमागरम हा मूग मसाला तुम्ही रोटी, पराठा, नान, भाकरी, चपाती किंवा जिरा राईस किंवा पांढरा भात अगदी कशासोबतही हा मूग मसाला ना अगदी अप्रतिम लागतो. मी तुम्हाला खात्रीनं सांगते तुम्ही एकदा ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ शेअर करायला पण विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची देखील काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.